नायलॉन मांजावर बंदी असतानाही मांजाचा मोठ्या प्रमाणात उत्साहात वापर. मिरज शहरातल्या बक्कर कसाब मशिदीच्या शेजारी असलेल्या नारळाच्या झाडावर नायलॉन मांजामध्ये घार अडकली होती. या ठिकाणी काही नागरिकांना दिसल्यानंतर त्यांनी मिरज अग्निशमन विभाग तसेच प्राणीमित्र अशोक लकडे यांना माहिती दिली. सुमारे 30 ते 35 फूट उंचीवर ही घार असल्यानं बचाव कार्याला मोठा अडथळा निर्माण होत होता. प्राणीमित्र अशोक लकडे, सर्पमित्र किशोर मामा, अग्निशमन दल वाहन चालक शशिकांत चव्हाण, फायरमॅन रोहित निकम, बाळासाहेब पुणेकर यांनी अथक प्रयत्न करून या घारीची अखेर नायलॉन मांजामधून सुखरूप सुटका करून जीवदान दिलं. नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असून प्रशासनाकडून नायलॉन मांजावर जोरदार कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्राणीमित्र अशोक लकडे यांनी केली आहे.
आज सकाळी मला अभिषेक पाटील यांनी फोन केला की बक्कर मशीदजवळ एक घार अडकलेली आहे. घार अडकले असता मी फायर फायटरला फोन केला. त्यानंतर हे सगळे पूर्ण टीम इथं आले, हजर झाले. पण ते उंचीवर असल्यामुळं आम्हाला जमलं नाही काढायला. मग आमचे सर्व मित्र जे आहेत, किशोर मामा, हे यशवंत मागवरून आले आणि ती घार रिलीज करून आमच्या हातात दिलेली आहे. यांचं अभिनंदन आणि हार्दिक आभार यांचं. हा बोल. नायलॉन मांजावर बंदी असताना सुद्धा मिरज सांगलीमध्ये अवैधरित्या मांजा विकल्या जात आहे. ह्याच्यावर बंदी आलेल्या असताना सुद्धा हे विकलं जात आहे. ह्याच्यावर कुठंतरी अंकुश यावं व पोलीस स्टेशन आणि शासकीय अधिकारी यांनी त्याच्यावर केस करावे. आम्ही आता या मागच्या महिन्यात 2 केसेस केलेले आहेत. आता इथं गुरुवार पेठेत पण आता मांजा विकतात, मंगळवार पेठेमध्ये विकतात. आम्ही त्यांना दाखवून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे.